नमस्कार. मीराच्या दुकानावर आता पहिल्यापेक्षा जरा जास्तच गिऱ्हाईकांची वर्दळ असते आणि हे निरूपाला अजिबात आवडलेलं नसतं. निरूपा आणि देविका दोघीही बोलत असतात, काय करायचं या मीराच्या दुकानाचं, रोजच हिच्याकडे गिऱ्हाईक वाढतंय, अशाने ही एक दिवस खूप मोठी बिझनेसमॅन होईल आणि तेच तर आपल्याला नकोय. त्यावर देविका म्हणत असते, आई अगदी बरोबर बोलताय तुम्ही. अहो अशाने ही घरातल्या कामातून अंग सोडायची ना, त्यामुळे आपल्यावर सगळं काम करण्याची वेळ यायची. त्यामुळे आई तुम्ही तिला वेळीत आवरा, तिच्यावर पुन्हा एकदा कामाची जबाबदारी टाका. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं देविका तुला काय वाटतंय, माझं यावर लक्ष नाही आहे का? अगं यावर माझं बारीक लक्ष आहे. मी आत्तापर्यंत ही मीरा काय काय करते, काय काय करू शकते याचा अभ्यास करत होती. आता मात्र मला कळून चुकलं आहे, फार काळ वाट बघायची नाही, तर हिला आताच्या आत्ता वठणीवर आणायचं. त्यावर देविका म्हणत असते, आई काय नेमकं करू शकता तुम्ही आता? त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, आता फक्त 2च मिनटं थांब, त्यातलं थोडंसं गिऱ्हाईक कमी झालं ना का तिला फरफटत आणते डायरेक्ट घरात, लावते की नाही बघ घरातले कामं करायला. त्यावर देविका म्हणत असते, ठीक आहे. तेवढ्यात आपण पाहतोय तिथे आता एक खूप मोठी गाडी आलेली असते. त्या फोर व्हीलर गाडीमधून एक चांगला प्रतिष्ठित व्यक्ती उतरलेला असतो. आता एवढा मोठा व्यक्ती मीराच्या दुकानावर आला आहे हे पाहून देविका आणि निरूपा हादरतात. लगेचच आता तो व्यक्ती मीराच्या दुकानाच्या आत गेलेला असतो. त्यावर देविका म्हणत असते, आई पाहिलात का तुम्ही, हा खूपच श्रीमंत व्यक्ती आहे. हा जर बुके घ्यायला आला असेल तर नक्कीच मीरा याला जी किंमत सांगेल तो ही किंमत देणारच. त्यावर निरूपा म्हणत असते, चल चल जरा बघूया नेमका काय घ्यायला आलाय तो. आणि तेवढ्यात निरूपा आणि देविका त्या दुकानाच्या कोपऱ्यात येऊन उभ्या राहतात. तेवढ्यात तो व्यक्ती म्हणत असतो, मला दुपारी 12 वाजेपर्यंत या प्रकारचे 50 बुके तयार पाहिजेत, मिळतील का तुमच्याकडे? त्यावर मीरा वेळ बघते तर ती म्हणते, 12 वाजायला 3 तास आहेत आणि 3 तासात 50 बुके मी तुम्हाला देऊ शकते. त्यावर तो श्रीमंत व्यक्ती म्हणत असतो, बघा मी 12 वाजता म्हणतोय, तुम्हाला 12 वाजेपर्यंत 50 बुके द्यावेच लागतील जर तुम्ही ही ऑर्डर घेताय तर.
त्यावर मीरा म्हणत असते, अहो सर, मी 2 तासासुद्धा देऊ शकते, तुम्ही तर मला 3 तास देतायत, नक्कीच मी तुम्हाला 12पर्यंत 50 बुके तयार ठेवीन. आणि तेवढ्यात त्या व्यक्तीने 12 बुक्यांचे जेवढे पैसे होतात तेवढे मीराच्या हातात टेकवलेले असतात आणि तो तिथून निघून जातो. मीरा खूप खुश होते आणि अशातच आपण पाहतोय थेट मीराने आता ते 50 बुके बनवायला घेताच तेवढ्यात निरूपा तिथे आलेली असते आणि ती म्हणत असते, काय गे मीरा, काय चाललंय काय तुझं? फक्त या दुकानात बसूनच मजा करायची ठरवली आहेस का तू? कामातून अंग काढलेस का तू? चल ना बाई चल, तिकडे जे काम आहे ते पूर्ण कर आधी, मग ये दुकानावर. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब प्लीज, जे काही काम आहे ते मी करीन, पण मला 12पर्यंतची वेळ द्या. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं काय वेड लागले का तुला? दुपारी 12पर्यंत तुला मी इथे बसवू आणि घरातली कामं काय करायची आहेत ते तशीच ठेवायची का? चल आताच्या आत्ता, मला काय माहिती नाही, तुला 12पर्यंत येऊन सगळी कामं करायची आहेत आणि त्यानंतर दुकानावर ये. त्यावर मीरा म्हणत असते, बाईसाहेब आता आलेली मोठी गाडी पाहिली का तुम्ही? खूपच श्रीमंत व्यक्ती आले होते, त्यांच्याकडे काहीतरी कार्यक्रम आहे, त्यासाठी त्यांनी मला 50 बुक्यांची ऑर्डर दिली आहे आणि त्यांना मी जी रक्कम सांगितली त्यातनं त्यांनी एकही रुपया कमी केलेला नाही आहे आणि मी त्यांना शब्द दिला आहे की मी 50 बुके 12 वाजेपर्यंत देईन म्हणून. त्यावर निरूपा म्हणत असते, अगं शब्द दिला असेल तू, मग तो शब्द काय माझ्या जीवावर दिलायस का तू? तो तू बघ काय करायचं ते, पण तू आत्ताच्या आत्ता घरी चल, घरी असलेली पेंडिंग कामं कर आधी. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब प्लीज आजच्या दिवस समजून घ्या ना. त्यावर निरूपा म्हणत असते, आता येतेस का तुला हाताला धरून खेचत नेऊ? त्यावर देविका म्हणत असते, अहो आई, हाताला धरून खेचत नेऊ विचारताय का? धरा तुम्ही, मी पण खेचते. त्यावर लगेचच आता मीराचा नाईलाज झालेला असतो आणि मीरा म्हणत असते, ठीक आहे, आले 5च मिनिटात. आणि तेवढ्यात निरूपा आणि देविका तिथून घराकडे जायला निघतात. अशातच आता 5 मिनिटं झालेली असतात. मीरा लगेचच घरी जायला निघते. तेवढ्यात तिथे सत्या 4 व्हीलर गाडी घेऊन येतो. तो म्हणत असतो, धुमकेतू बघ, ही 4 व्हीलर गाडी माझ्या मित्राने घेतली आहे, अशीच गाडी आपण घ्यायची. त्यावर मीराच्या चेहऱ्यावर तेवढी खुशी दिसत नसते. त्यावर धूमकेतूला लगेच सत्या म्हणत असतो, काय ग तुझ्या चेहऱ्यावर 12 का वाजलेत? त्यावर मीरा म्हणत असते, वाजणारच ना, अहो 12 वाजेपर्यंत 50 बुके तयार करून द्यायचे आहेत. त्यावर लगेचच आता सत्या म्हणत असतो, अगं मग ही तर आनंदाची गोष्ट आहे ना, अशी एकदम चेहरा पाडून का बोलतेस तू? त्यावर मीरा म्हणत असते, अहो आनंदाचीच गोष्ट आहे आणि मी 12 वाजेपर्यंत 50 बुके सहज तयार करून देऊ शकते.
पण सासूबाई घरातल्या कामांसाठी मला आता न्यायला आली आहे आणि मला तिने धमकावलंय, चल नाही तर फरफटत नेईन, आता न्यायला असतो मला तिथे जावं लागतंय. त्यावर सत्या म्हणत असतो, एक काम कर, तुला लवकरात लवकर ती कामं करून इकडे यायचं आहे, फक्त हाच विचार कर, बाकी मी बघतो. आणि लगेचच मीरा म्हणत असते, ठीक आहे. आता मीरा थेट आतमध्ये जाते आणि लगेचच ती कामं आटपायचा प्रयत्न करत असते, पण निरूपा तिला ही कामं ती कामं अशी कामं वाढवत असते. आता सत्या काउंटरवर असतो, त्याने बघितलेलं असतं की मीराने 5 बुके तयार करून ठेवले आहेत, म्हणजे यातलेच अजून 45 बुके तयार करायचे आहेत. सत्या लगेचच आता त्या बुक्यांना आपल्या पद्धतीने तयार करायला सुरुवात करतो आणि अशातच आता मीरा 11:30पर्यंत आटपून दुकानावर आलेली असते आणि ती बघते की 5 बुके तर आपले तयार आहेत, अजून 45 बुके करायचे आहेत, पण फक्त अर्ध्या तासात, बाप रे बाप, कसं पॉसिबल आहे. लगेचच आता मीरा फास्टमध्ये बुके तयार करायला घेते, पण तेवढ्यात त्या व्यक्तीची एंट्री झालेली असते. तो व्यक्ती म्हणत असतो, मी तुम्हाला 50 बुक्यांची ऑर्डर दिली होती ना, द्या फटाफट, लवकर द्या आणि गाडीच्या डिक्कीत ठेवा. त्यावर मीरा म्हणत असते, मला अजून थोडा वेळ दिला असतात तर मी तुम्हाला लगेचच तयार करून देते. तो व्यक्ती म्हणत असतो, अहो 50 बुके तुम्ही मला म्हणालात की 2 तासात तयार करून देते आणि मी तर तुम्हाला 3 तास दिले होते, तरी तुमचे 50 बुके तयार नाही आहेत आणि आणखी वेळ मागताय. अशाने तुम्ही माझ्या कार्यक्रमाची फजिती कराल. बघा, मी तुम्हाला ऑर्डर दिली, त्यात मी चूक तर केली नाही ना? त्यावर मीरा म्हणत असते, नाही हो, तुम्ही चूक वगैरे काही केलेली नाही आहे, प्लीज समजून घ्या, माझ्याकडे जरा एक्स्ट्रा काम होतं. त्यावर तो व्यक्ती म्हणत असतो, त्या एक्स्ट्रा कामाचं मला काय सांगताय. आता निरूपा गपचूप त्या दुकानावर मजा बघण्यासाठी आलेली असते आणि अशातच आता मीराची झालेली फजिती निरूपाला बघून मजा येत असते. त्यावर निरूपा म्हणत असते, अहो तुम्ही या फुलवालीला 50 बुक्यांची ऑर्डर देताना जरा विचार तरी करायचा, खरंच या फुलवालीमध्ये ती कॅपॅसिटी आहे का? अहो कुठली मामूलीशी फुलवाली आहे ही, खरंच हिला 50 बुक्यांची ऑर्डर घेताना विचार करायला हवा होता. आपण एवढ्या श्रीमंत व्यक्तीची ऑर्डर घेतोय, आपल्याला झेपणार आहे का? पण ह्या फुलवालीचं डोकंच काम करत नाही. त्यावर मीरा मनातल्या मनात खूपच डिस्टर्ब असते. ती स्वतःशी बोलत असते, सासूबाई तुम्हीच मला नेलत, नाहीतर आज माझी 50 बुकांची ऑर्डर तयार झाली असते. अशातच आता तो व्यक्ती नाराज होऊन तिथून जाणार. तेवढ्यात सत्या म्हणत असतो, ओ शेठ थांबा. आणि लगेचच आता सत्याने एक एक करत 45 बुके मीराच्या समोर ठेवलेले असतात आणि मीराचे 5 बुके असे 50 बुके. आता हे 50 बुके बघून तो गिऱ्हाईक खुश होतो. त्यावर तो म्हणत असतो, चला ठेवा, लवकरात लवकर गाडीच्या डिक्कीत ठेवा. त्यावर आता थेट निरूपा म्हणत असते, अरे पनवती, हे बुके तू आणलेस कुठून? त्यावर आता सत्यजित म्हणत असतो, काय ना निरूपा, तू माझ्या बायकोला जाणून बुजून कामामध्ये अडकवून या बुक्यांची ऑर्डर रद्द करायला भाग पाडलं होतंस ना? पण लक्षात ठेव, मी पण तिचाच नवरा आहे. तिच्याच पावलांवर पाऊल ठेवत मी ते बुके बनवले. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट या धूमकेतूला खूप आनंद होतो आणि अशातच आता त्या निरूपाचा चेहरा चांगलाच पडतो आणि सत्यजितच्या मदतीमुळे मीराचे ते 50 बुक्यांची ऑर्डर पूर्ण झालेली असते आणि त्यात त्या दोघांना चांगलाच फायदा झालेला असतो. अशातच आता थेट तो गिऱ्हाईक जाता जाता बोलत असतो, खरंच नवरा असावा तर असा, वेळप्रसंगी बायकोला मदत करणारा. आणि तेवढ्यात निरूपा स्वतःशी बोलत असते, शेवटी या पनवतीने डबल पनवतीची चांगलीच मदत करून माझी पंचायत केली. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? खरंच या निरूपाचा असा चांगला चेहरा पडला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.